आला नाताळ घेऊन आनंद चहूकडे, केलेल्या चुकांची माफी मागूया प्रभूकडे, मनात धरूया आशा सर्व सुखी राहू दे. ख्रिसमस नाताळ निमित्त सर्व ख्रिस्ती बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, पालकमंत्री तथा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य. कोल्हापूर महानगरपालिकेची पंचवार्षिक निवडणुकीचे वारे सध्या कोल्हापूर शहरात वाहू लागले आहेत. या निवडणुकीमध्ये सामाजिक कार्यकर्त्या प्रभाग क्रमांक 19 मध्ये शासनाच्या सर्व योजना व मूलभूत गरजा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी व प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि जनतेची सेवा करण्यासाठी मी भाजप पक्षाकडून कोल्हापूर महानगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक लढवणार आहे. निश्चितच जनता मला केलेल्या कामाच्या वरती विश्वास ठेवून साथ देतील, अशी माहिती भाजप महिला मोर्चाच्या चिटणीस आणि जिल्हा कायदा अध्यक्षा महिला आघाडीच्या अध्यक्षा संगीता रमेश तांबे यांनी दर्पण न्यूजशी बोलताना दिली. त्या पुढे म्हणाल्या की गेली 8 वर्ष मी भारतीय जनता पार्टीचे काम करत असून यासाठी खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, प्रदेश सचिव महेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करताना गरजू विद्यार्थ्यांच्यासाठी शालेय साहित्याचे वाटप केले. गाव सर्व अभियान राबवले. पदवीधर मतदारसंघाची सदस्य संख्या वाढवण्यासाठी मी प्रयत्न केला. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचा प्रचार केला. पक्षातर्फे वृक्षारोपण केले. प्रजासत्ताक दिन आणि 15 ऑगस्ट रॅलीमध्ये सहभाग घेतला. स्वच्छता अभियान राबवले. वोकल फॉर लोकल उपक्रम राबवला. मतदार याद्यांचा घर टू घर सर्वे केला. महापुरुषांची जयंती साजरी केली. अतिरिक्त आयुक्त अन्न प्रशासन यांच्याकडे कालबाह्य बेकरी पदार्थ, हॉटेल्स यांच्याकडे मुदतबाह्य झालेली अन्नपदार्थ विक्री करू नये यासाठी पाठपुरावा केला. भाजप सदस्य नोंदणीसाठी प्रयत्न केले. कोल्हापूरला खंडपीठ व्हावे यासाठी वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा केला. बिहारमध्ये भाजपचे सरकार आल्याबद्दल साखर वाटप केले. आद्यशक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून 2017 ते आज अखेर विविध सामाजिक क्षेत्रात कामगिरी सुरू केली आहे. महिला दिन साजरा केला जातो. शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. राजमाता जिजामाता यांची जयंती साजरी केली जाते. हॅलो घर चलो अभियान राबवले. सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले. मन की बात कार्यक्रमाचे आयोजन केले. अनेक लोकांचे मोफत डोळ्याचे ऑपरेशन केले व चष्मे वाटप केले. आरोग्य शिबिरे, मोदी सरकारच्या विविध योजनांचा लाभ लोकांना दिला. पक्षाच्या सर्व आंदोलनात सहभाग घेतला. माझ्या प्रभाग क्रमांक 19 मध्ये येणारा भाग म्हणजे हॉकी स्टेडियम सिग्नल ते गजानन महाराज पाडळकर वसाहत, मैलखड्डा, निर्माण चौक, ओम गणेश कॉलनी, सुधाकर जोशी नगर, नाळे कॉलनी, जुनी मोरे कॉलनी, नवीन मोरे कॉलनी, कळंबा फिल्टर हाऊस, कळंबा जेलचा जवळचा भाग, शिंदे अंगण, हनुमान नगर, रामानंद नगर येथे या परिसरात माझा चांगला संपर्क असून येथील अनेक लोकांची पक्षाच्या माध्यमातून मी कामे केली आहेत. तसेच या प्रभागाचा नवीन विकासाचा आराखडा बनवून जास्तीत जास्त या परिसराचा विकास करण्यासाठी माझा संकल्प असून मी देत असलेल्या भेटीगाठी जनतेचा प्रतिसाद मला असून महापालिका निवडणुकीमध्ये मला प्रतिनिधित्व देतील अशी मी आशा बाळगतो, अशी ग्वाही संगीता रमेश तांबे यांनी दिली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी प्रभाग 19मधून आपल्या पंचवार्षिक निवडणुका कोल्हापूर महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत 2025ला, त्या निवडणुकीमधून मी इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज मागणी केलेली आहे. मी गेले 5 वर्ष भारतीय जनता पक्ष याच्यामधून काम करत आहे. मी आता सध्या 2023पासून महिला कायदा आघाडी संयोजक आहे, कायदा सेल आघाडी अध्यक्ष आहे आणि तसंच आत्ता महिला मोर्चा आघाडीमध्ये चिटणीस या पदावर काम करत आहे. गेले 5 वर्ष मी अनेक अनेक कार्यक्रमामधून भाजपमधून काम करत आहे. आपल्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या ज्या योजना आणलेल्या आहेत त्या आम्ही अगदी सर्वत्र आणि सर्व घटकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये गाव चलो अभियान असेल, वोकल फॉर लोकल असेल, त्याच्यामध्ये आपल्या सर्वसामान्य जनतेंना त्यांच्या जे उत्पादन तयार करतात ते उत्पादन सर्वत्र आणि आपल्याच लोकांसाठी त्याचा प्रचार व्हावा आणि आपल्या लोकांनी ते जास्तीत जास्त उत्पादनाचा खप व्हावा व वाढावा याकरता आम्ही जे आपल्या पंतप्रधान साहेबांनी जे आपल्याला सांगितलं होतं की त्याचा तुम्ही प्रसार आणि प्रचार केला पाहिजे, तर ते आम्ही केला, सर्वत्र जाण्याचा प्रयत्न केला. गाव चलो अभियानमधून लोकांना ज्या ज्या संधी आहेत किंवा ज्या घटकांना त्याचा लाभ मिळायला पाहिजे, जसं आपल्या लाडक्या बहिणींचे आता eKYCचं आहे ते सांगितलं आहे. पुन्हा आधार कार्डचे कॅम्प मुलांना जे फ्री आहेत शाळा कॉलेजमधून जे आपल्याला माफ झालेत, फी माफी झाली आहेत, तर त्याबाबतचे तहसीलदारांचे आधार कार्डचे कॅम्प वगैरे आम्ही राबवलेले आहेत प्रभाग 19मधून. तसंच वृक्षारोपण दरवर्षी वृक्षारोपण केलं जातं भारतीय जनता पार्टीमधून. ते जास्तीत जास्त आम्ही झाडं लावलेली आहेत आणि झाडं नुसती लावलेली नाहीत तर ती झाडं जगवलेली आहेत आणि ती झाडं जतन करण्याचं सुद्धा आम्ही काम करत आहे. तसेच अजून प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये भाजपची आपली सत्ता आल्यानंतर, जसं की उदाहरणार्थ हरियाणा, आता परवाचा लागलेला बिहारचा निकाल, या तसेच आपल्या इथे कोल्हापूरमध्ये दक्षिण उत्तरमध्ये ज्या ज्या निवडणुका झाल्या आणि त्याचा लागलेला आपल्याला प्रतिसाद बघता तो निकाल लागलेला आहे. त्यावेळेला प्रत्येक आनंद उत्सव कोल्हापूरमध्ये आपण साजरा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आमचा सहभाग आहे. तसंच अजून ज्या ज्या योजना ज्या घटकांपर्यंत पोहोचायला हव्यात त्या त्या योजना आपण लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतोय. तसेच आता एक परवा आमच्या दक्षिणच्या लोकप्रिय आमदार अमल महाडिक साहेबांनी प्लास्टिक वापरायचं नाही आणि कापडी पिशव्यांचं बाबत सर्वांना जनजागृती केली होती. तर आम्ही सर्वांना सांगितलं होतं की प्लास्टिक कसं आपल्या शरीराला हानिकारक आहे आणि प्लास्टिकमुळं पुढे भविष्यात तसेच आत्ताचे काय नुकसान आहे आणि याच्यामुळं आपण कापडी पिशव्या जास्तीत जास्त जे आपण पूर्वीपासून होतं की जसं आपण आधी लोक प्रत्येक गोष्टीचा बॉटल किंवा प्लास्टिक बॉटल न वापरता स्टीलची केटली म्हणा किंवा दुधाला काचेच्या बॉटल्स अशा जे वापरत होतं, तर प्लास्टिक किती हानिकारक आहे आपल्या शरीराला याबाबतची जनजागृती केली. याच्याबाबत प्रत्येक ह्याच्यात लहान मुलांना त्याचे किती नुकसान आहे आपल्याला याच्याबाबत प्रत्येक शाळेत आपण काही प्रत्येक महापुरुषांची जयंती वगैरे असते त्यात, तसेच पक्षाच्या माध्यमातून ज्या विविध योजना आणि याकरता रॅली होतात त्या रॅलीमध्ये प्रत्येक रॅलीमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. मागे आपल्या विधानसभा लोकसभा निवडणुका ज्या झाल्या होत्या त्यात प्रसार प्रचार युतीचा आम्ही महायुतीचा केलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी सक्रिय सहभाग नोंदवला आहे. तसेच भाजपा सक्रिय सभासद करायचे होते त्यावेळेला आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक कॉलेजमध्ये, शाळामध्ये, रस्त्यांवर आपण जाऊन सगळीकडे जाऊन त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त सभासद केलेले आहेत.
त्याप्रमाणे निवेदनं प्रत्येक विषयास अनुसरून जी निवेदनं आहेत ती निवेदनं दिलेली आहेत. तसंच मागे काही कालबाह्य अन्नपदार्थ बेकरीमध्ये ठेवणे असे प्रकार आढळून आले होते. यामुळे काही लोकांच्या लहान मुलांच्या खाऊन ते जीवितास विषबाधासारखे प्रकार झाले होते. तर त्यावेळेला अन्न व अन्न नागरी औषध ह्याच्या विभागास तिथे जाऊन निवेदन दिले, अतिरिक्त आयुक्तांना निवेदन देण्यात आले होते की प्रत्येक हॉटेल्स, बेकरी, दुकानदार येथे जे जे कालबाह्य पदार्थ ठेवले जातात तर ते कालबाह्य पदार्थ ठेवू नयेत, त्यामुळे जीवितांना लोकांना हानिकारक आहेत आणि ते खाल्ल्यामुळे विषबाधासारखे प्रकार व्हायला लागले. तसंच त्यांना आम्ही अजून सांगितलं होतं की जे जत्रा यात्रा होतात प्रत्येक ठिकाणाच्या, तर तिथे जाऊन त्या लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे, तिथे आधीच त्यांच्याकडून माहिती घेऊन तुम्ही सांगितलं पाहिजे की ती जी आपली कुठली भांडी वापरतात तर त्यात किती वेळ ठेवणं गरजेचं आहे किंवा काय आहे हे सांगणं. तिथं या संबंधिताचं एक पत्रक काढा आणि ह्या पत्रकेद्वारे तुम्ही प्रत्येक ठिकाणी सांगा की मुदतबाह्य औषधं झाली असेल आणि अशी जर तुम्ही ठेवली तर तुमच्यावर कडक कायदेशीर कारवाई होईल. अशा प्रकारे जर कोणी ठेवली तर तो त्याच्यावर आम्ही जास्तीत जास्त कठोर कारवाई करू. याबाबत आम्ही त्यांना सांगितलं होतं की आपण काय करता येईल याच्याबाबत. तर त्याच्यात आम्ही काही मुद्दे पण सांगितले होते त्यांना की आपल्याला अजून काय याच्यात वाढवता येईल किंवा कुठं त्याच्यात कायद्याची मदत लागता येईल तर तिथे आम्ही आपल्याला आमचा सहभाग घेतला तरी चालेल, आम्ही त्याच्यामध्ये सहभागी व्हायला तयार आहे तुमच्या टीमबरोबर, असंही देखील सांगितलं होतं. तर अशा प्रकारे आम्ही जास्तीत जास्त काम केलेलं आहे. या माध्यमातून विविध प्रश्नास वाचा फोडणे, मध्ये भटक्या कुत्र्यांचा काही त्रास होत होता नागरिकांच्या जीवितास, ज्येष्ठ नागरिकांना जो काही प्रॉब्लेम होत होता तर त्याच्याबाबत सांगितलं होतं की भेटून महानगरपालिकेत की जास्तीत जास्त भटक्या कुत्र्यांची निर्बीजीकरण करा किंवा त्यांच्यावर तुम्ही तिथं काही हे राहू नये, मटणासारखे वगैरे पदार्थ किंवा अन्नपदार्थ उघड्यावर फेकू नये. इवन कचऱ्याचा प्रश्न होता तर ते सांगितलं होतं. अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीमध्ये आता गेले 5 वर्ष आमचं काम सुरू आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.